हमखास पडणाऱ्या जागा ऑफर करायच्या त्यामुळे आपल्यातल्या अनेक लोकांच्या डोक्यामध्ये हा भ्रमजाळ झालेला आहे दोन जागा भेटत होत्या आणि चार जागा भेटत होत्या खोट्या गोष्टी आहेत वंचित बहुजन आघाडीला तीन जागांची ऑफर होती पण अकोलाही आपली परंपरागत जागा जर सोडली तर दुसऱ्या दोन्ही जागा या सपशेल पाच पाच लाखाच्या फरकानं पडणाऱ्या जागा या बदमाश लोकांनी ऑफर केल्या होत्या चालाकी करून एक सायकोलॉजिकल गेम उभा करायचा आणि या लोकांनी वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचं षडयंत्र आखलं हे आपल्यातल्या अनेक लोकांना समजत नाही आपल्या लोकांना एक जागा भेटली काय दोन जागा भेटली काय भिकार चोट भिकारी आहेत का एक जागा आणि दोन जागा ज्या वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रात बेचाळीस लाख मतं आहेत ज्या वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्रात लाखोच्या हो सभा सुरू आहेत त्या वंचित बहुजन आघाडीला एक जागा घ्या दोन जागा घ्या अशा प्रकारे वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचं आणि आपल्याला कोणत्याही सन्मानजनक जागांची ऑफर झालेली नाही बाळासाहेब आंबेडकरांना राजकारणाचे सल्ले अशी लोक देतात ज्यांना राजकारणाचं र माहिती नाही ज्या बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या ताकदीवर पंचवीस वर्ष झालं जे जिल्हा परिषद ताब्यात ठेवून चार चार पाच चा आमदार ज्यांनी निवडून आणलेली आहेत खासदार जे झालेले आहेत आणि आज बेचाळीस लाखापेक्षा जास्त जनतेचा मताधिकारच्या आधारावर जे बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्राच्या राजकारणात ठामपणे उभे आहेत नाहीतर ते आहेत ना आंबेडकरी चळवळीच्या नावाखाली कवाडे आटोले गवई काय लायकी काय अवस्था का आहे त्यांची एका एका जागेसाठी तडपडणारे भिकारी आणि त्या भिकाऱ्यांच्या लाईनमध्ये मध्ये आणि एक जागा घ्यान दोन जागा घ्यान होऊन जा या वेळेला अशी भिकारचोट मानसिकता ज्या ज्या लोकांची आहे त्यांच्यासाठी मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बोलतोय आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हा सत्ता आणि संपत्तीचा संघर्ष आहे हा मान सन्मानाचा अस्तित्वाचा अस्मितेचा संघर्ष आहे हा निव्वळ पोटासाठी भाकरीसाठी भाकर कुत्र खात त्यामुळं हा निव्वळ भाकरीचा आणि पोटाचा प्रश्न घेऊन हे युद्ध आपण सुरू केलेलं नाही ज्यांच्यापर्यंत आवाज जातो त्या सगळ्या महाराष्ट्रातली जी कोलेकोई चाललेली आहे अनेक लोक भुंकाय लागली आहेत मी नाव घेऊन त्यांची आता एक दिवस चिरफाड करणारच आहे त्या सगळ्यांना ज्यांना ज्यांना काँग्रेसचा महाविकास आघाडीचा इंडिया आघाडीचा पुळका आलाय ना त्या सगळ्या बदमाश लोकांना विचारा अरे ज्या पक्षांचे कसले कणभर सुद्धा हितभर सुद्धा ज्यांचे अस्तित्व नाहीत अशा पक्षांना इंडिया आघाडीचे निमंत्रण येतात सामावून घेतलं जातं आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल चला लिहून ठेवा नोट करून ठेवा काँग्रेस पक्षानं लातूर लोकसभेला कुणाला उमेदवारी दिली ते काँग्रेसच्या बदमाश पुढाऱ्यांना विचारा आहे हिम्मत कुणाला उमेदवारी दिली लातूरमध्ये जो लातूर अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे जिथं साडेतीन लाखापेक्षा बौद्ध मतदार आहे दीड लाखापेक्षा जास्त महात मतदार आहे त्या लातूरमध्ये या काँग्रेसच्या बदमाश पुढाऱ्यांनी उमेदवारी कुणाला दिली डॉक्टर शिवाजी काळगे कोण आहे महाराष्ट्रातले लोक विचारतात का कोण आहे शिवाजी काळगे शिवाजी काळगेच्या जातीचं नाव आहे माला जंगम माहिती आहे लोकांना किती लोकांना माहिती आहे मला माला जंगम समाजाबद्दल आदर आहे माला जंगम समाज नाव तरी ऐकलं का आपण ज्या मतदारसंघामध्ये तीन तीन चार चार लाख बौद्ध मतदार असतो तिथं या बदमास लोकांची काँग्रेस माला जंगम समाजाला उमेदवारी देतात सोलापूर मध्ये तिथेही तीन तीन चार चार लाखापेक्षा बौद्ध मात अनुसूचित जातीचे आहेत कारण काही अनुसूचित जातीच्या लोकांना फार पुण, फार पुळका असतो त्यांना आमची आमची काँग्रेस म्हणतात बघा काही लोक मग काँग्रेस तुमची आहे तर मग अनुसूचित जातीच्या मतदारसंघात ज्या समाजाचं एका दुसरं सुद्धा कुटुंब सापडणं मुश्किल आहे काँग्रेसचे उमेदवार बघितलेत इकडं रामटेक मध्ये ज्या महिलेचं जातीचं प्रमाणपत्र खोटं आहे अशा खोट्या प्रमाणपत्र असलेल्या महिलेला काँग्रेस उभी करते रामटेक लोकसभेमध्ये सात लाख बौद्ध मतदार आहे मी महाराष्ट्रातल्या बौद्धांना सुद्धा आव्हान करतोय थोडी जरी शरम असेल तर आपल्याला हा प्रश्न आहे तो मी विचारा रामटेक मध्ये सात लाख बौद्ध मतदार आहे काँग्रेस पक्ष एका खोट्या अनुसूचित जातीच्या महिलेला रश्मी बर्वेला उमेदवारी देते आणि तिची उमेदवारी कोर्टातून तिचं जात प्रमाणपत्र खोटाय असं रद्द केलं जातं फक्त अमरावती ज्या अमरावतीमध्ये आनंदराज आंबेड आंबेडकर साहेबांनी निवडणूक लढल्याची लढण्याची घोषणा केली होती, होती बऱ्याच के दिवसापूर्वी फक्त तिथं एका बौद्ध उमेदवाराला उमेदवारी देऊन तिथला यांचा बदमाशपणा कदाचित महाराष्ट्रातल्या लोकांना लक्षात येईल की नाही मला माहिती नाही पण ज्या अमरावतीमध्ये वंचित बहुजन आघाडीची किमान दीड लाख लोकांची अत्यंत ताकदीची सभा झाली तिथं यांनी एका उमेदवाराला उतरवण्याचा प्रयत्न केला मला या लोकांबद्दल एवढंच बोलायचं की ही लोकांना चालाकी कळत नाही जे उड्या मारतायत झेंडे घेऊन नाचतायत अनुसूचित जातीतली माणसं आम्हाला एक तर यांच्यावर बोलण्याची इच्छा नव्हती पण यांनी जे सुरू केले महाराष्ट्रामध्ये एक तर आपल्या लोकांना माहिती नाही त्यांना वाटतं बाळासाहेबांना चार जागा ऑफर केल्या त्या संजय राऊतला किंवा ते, ते महाविकास आघाडीचे लोक त्यांना जर लाज असेल ना साल्यांनो जरा शरम असेल तर जरा खरं बोल ना कोणत्या जागा ऑफर केल्या होत्या माहिती आहे का महाराष्ट्रातल्या लोकांना कोणती जागा उत्तर मुंबईची जागा आपल्या पक्षाला ऑफर केली उत्तर मुंबई ज्या उत्तर मुंबईमध्ये काँग्रेसची उर्मिला मातोंडकर मागच्या निवडणुकीमध्ये तोंडावर पडली जवळपास पाच लाख मताच्या फरकानं पडली अशी हमकास काँग्रेस कन्फर्म हरणारी जागा ती जागा तुम्ही ऑफर केली संजय राऊत काँग्रेसवाल्यांनो ज्या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीला फक्त पंधरा हजार मतं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पडली आपल्या लोकांचं डोकं नाही चालणार त्यांना वाटतं चार जागा ऑफर केल्या अरे कोणत्या जागा जिथं वंचितला तीन लाख मतं पडली त्या सांगलीची जागा आपण मागितली तर आपल्याला दिली नाही म्हणे नाही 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 सांगलीचा तुमचा उमेदवार पळून गेला तुमच्या पक्षात नाही अरे शिवसेनेच्या लोकांनो तुमचे तर तेरा तेरा खासदार पळून गेले ना अरे राष्ट्रवादीच्या लोकांनो तुमचे चाळीस चाळीस पन्नास पन्नास आमदार पळून गेले ना तरी सुद्धा तुम्ही तुमची एक जागा सोडायला तयार आहेत का तुमचे चाळीस चाळीस पन्नास पन्नास आमदार पळून गेले खासदार पळून गेले वंचितचा सांगलीचा उमेदवार पळून गेला म्हणून तुम्ही सांगता तुमचं कोणतं राहिले कोण राहिले तुमचं ऐंशी टक्के तुमचे पक्ष फुटलेत तरी सुद्धा यांनी वंचितला ज्या जागा जिथं वंचितला तीन लाख मत आहे दोन लाख मत आहे अडीच लाख मत आहे अशी बुलढाणा हिंगोली नांदेड परभणी औरंगाबाद हात ज्या आपल्या दोन दोन लाखाच्या घरात मतं पडलेल्या जागा औरंगाबाद जे मागच्या युतीमध्ये वंचित बहुजन आघाडी एम आय च्या ती जिंकलेली जागा आहे वंचित बहुजन आघाडीने अशी एकही जागा देण्यासाठी हे बदमाश तयार नव्हते यांनी जी दुसरी जागा वंचित बहुजन आघाडीला ऑफर केली ती धुळ्याची जागा आहे धुळे काँग्रेसवाल्यांनो ज्या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीला फक्त पंधरा हजार मतं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पडली आपल्या लोकांचं डोकं नाही चालणार त्यांना वाटतं चार जागा ऑफर केल्या अरे कोणत्या जागा जिथं वंचितला तीन लाख मतं पडली त्या सांगलीची जागा आपण मागितली तर आपल्याला दिली नाही म्हणे नाही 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 सांगलीचा तुमचा उमेदवार पळून गेला तुमच्या पक्षात नाही अरे शिवसेनेच्या लोकांना तुमचे तर तेरा तेरा खासदार पळून गेले ना अरे राष्ट्रवादीच्या लोकांना तुमचे चाळीस चाळीस पन्नास पन्नास आमदार पळून गेले ना तरी सुद्धा तुम्ही एक जागा सोडायला तयार आहेत का तुमचे चाळीस चाळीस पन्नास पन्नास आमदार पळून गेले खासदार पळून गेले वंचितचा सांगलीचा उमेदवार पळून गेला म्हणून तुम्ही सांगता तुमचं कोणतं राहिले कोण राहिले तुमचं ऐंशी टक्के तुमचे पक्ष फुटलेत तरी सुद्धा यांनी वंचितला ज्या जागा जिथं वंचितला तीन लाख मत आहे दोन लाख मत आहे अडीच लाख मत आहे अशी बुलढाणा हिंगोली नांदेड परभणी औरंगाबाद हातकणंगले ज्या आपल्या दोन दोन लाखाच्या घरात मतं पडलेल्या जागा औरंगाबाद जी मागच्या युतीमध्ये वंचित बहुजन आघाडी एम आय एमच्या युतीत ती जिंकलेली जागा आहे वंचित बहुजन आघाडीने अशी एकही जागा देण्यासाठी हे बदमाश तयार नव्हते यांनी जी दुसरी जागा वंचित बहुजन आघाडीला ऑफर केली ती धुळ्याची जागा आहे धुळे लोकसभा जिथं वंचित बहुजन आघाडीच्या मागच्या निवडणुकीत फक्त एकोणचाळीस हजार मतं आहेत वंचित बहुजन आघाडीची जिथं ताकद आहे जिथं तीन लाख मत आहेत दोन लाख मत आहे अडीच लाख मत आहेत अशी एकही जागा या बदमाशांनी ऑफर केलेली नाही हमखास पडणाऱ्या जागा ऑफर करायच्या त्यामुळे आपल्यातल्या अनेक लोकांच्या डोक्यामध्ये हा भ्रमजाळ झालेला आहे दोन जागा भेटत होत्या आणि चार जागा भेटत होत्या खोट्या गोष्टी आहेत वंचित बहुजन आघाडीला तीन जागांची ऑफर होती पण अकोलाही आपली परंपरागत जागा जर सोडली तर दुसऱ्या दोन्ही जागा या सपशेल पाच पाच लाखाच्या फरकानं पडणाऱ्या जागा या बदमाश लोकांनी ऑफर केल्या होत्या चालाकी करून एक सायकोलॉजिकल गेम उभा करायचा आणि या लोकांनी वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचं षडयंत्र आखलं हे आपल्यातल्या अनेक लोकांना समजत नाही आपल्या लोकांना एक जागा भेटली काय दोन जागा भेटली काय भिकारचोट भिकारी आहेत का एक जागा आणि दोन जागा ज्या वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रात बेचाळीस लाख मतं आहेत ज्या वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्रात लाखोच्या सभा सुरू आहेत त्या वंचित बहुजन आघाडीला एक जागा घ्या दोन जागा घ्या अशा प्रकारे वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचं आणि आपल्याला कोणत्याही सन्मानजनक जागांची ऑफर झालेली नाही हे आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेनं कृपा करून समजून घ्यावं वंचित बहुजन आघाडी बौद्ध लोक मुस्लिम लोक तुम्हाला एक तिकीट द्यायला तयार नाही काँग्रेस आणि शिवसेना ही राष्ट्रवादी एक कोणतं तिकीट आहे तुम्ही फक्त त्यांना मतदार म्हणून पाहिजे तुम्ही त्यांच्या जेवणातले फक्त जे कडीपत्ता असतो जो बिर्याणी बनवताना वापरला जातो किंवा तेजपत्ता तेवढीच अवकात ठेवलेली आहे आपली एक मुसलमानाला उमेदवारी द्यायला तयार नाही एक महाराष्ट्रातल्या बौद्ध आणि मातंगाला एक उमेदवारी द्यायला तयार नाही वंचित बहुजन आघाडीने लातूर मध्ये महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला उमेदवारी देऊन मातंग समाजाला सुद्धा हे सांगण्याचा प्रयत्न केलाय की कि तुमची कितीही संख्या असू द्या कोणताही काँग्रेस असेल भाजप असेल तुम्हाला उमेदवारी द्यायला तयार नाहीत सगळे खोटे जातीचे प्रमाणपत्र काढून खासदार बनतायत हे कळत नाही का रामटेकचा कृपाल तुमाने अमरावतीची नवनीत राणा नवनीत राणाची जात लबाना जात आहे जे पंजाब मधली आहे तिच्याही जातीचं प्रमाणपत्र खोट आहे जो सोलापूरमध्ये भाजपनं खासदार बनवला तो कोणता महाराज त्याच्याही जातीचा बेडा जंगम जातीचा होता तो महाराज हे महाराष्ट्रातल्या एका तरी राजकारणाला समजतं का तर तुम्हाला तिकीट द्यायला समजण्याच्या लायक समजत नाहीत काँग्रेसचे एक नेते होते नितीन राऊत कॅबिनेट मंत्री फक्त राहुल गांधीच्या पदयात्रेत राहुल गांधींना भेटण्यासाठी नितीन राऊत चालले तर त्या नितीन राऊतला राहुल गांधीच्या सुरक्षा रक्षकांनी तुडवलं डोळा फुटला हातपायांना खरचटलं ऍडमिट होते नितीन राऊत राहुल गांधीला एक बौद्ध समाजाचा नेता भेटू शकत नाही बेदम मारहाण केली जाते ऍडमिट होते आता नितीन राऊत हे चंद्रकांत हांडोरे यांना सपशेल निवडणुकीत काँग्रेसच्या आमदारांनी पाडलं त्यांना आणि भाई जगतापांना निवडून दिलं आता बिनिरोध झालं म्हणून चंद्रकांत हांडोरे जिंकले असतील त्यांचं नशीब जर आताही निवडणूक झाली असतं तर चंद्रकांत हांडोरे कधी जिंकले नसते आपल्या सगळ्या बौद्ध मुस्लिम लोकांना माझी विनंती आहे की यांना फक्त तुमचे मत पाहिजे यांना तुमचे नेते नाही पाहिजे तुमच्या कोणत्याही माणसाला ते खासदार बनवायला तयार नाहीत याची साधी जरी अक्कल आपल्या लोकांना आली या निवडणुकीमध्ये तर फार मोठं कमावलं अशी आपल्यावर वेळ आलेली आहे अशी कोणतीही निवडणूक असणार नाही की ज्याच्यात भाजप उभी राहणार नाही कोणती निवडणूक असणार आहे दोन हजार एकोणतीसची ची दोन हजार चौतीसची ची दोन हजार एकोणचाळीसची ची कोणती निवडणूक असणार आहे जी निवडणूक भाजप लढणार नाही भाजपाला हरवायचं असेल तर आपण जर नमतं घ्यावं नमतं घ्यावं म्हणजे तुम्ही राजकारण बंद करा ही बदमाशांची इच्छा आहे तुम्ही फार फार तर रामदास आठवले सारखी एका दुसरी जागा मागा जिंदाबाद मुर्दाबाद करा एवढी यांची भूमिका आहे यांच्या कुठल्याही भ्रमजाळामध्ये कृपा करून फसू नका हे सगळे बदमाश राजकारणी आहेत बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बा स्पष्ट आदेश दिलेला आहे की स्वतःची तिसरी राजकीय शक्ती निर्माण करा मला बोलायची इच्छा नाही पण भारतीय जनता पार्टीला हरवण्यासाठी जो मजबूत विरोधक लागतो ते ईडी सी बी सी आय डीच्या दबावाखाली भ्रष्टाचारात अडकलेले हे चोर हे दरोडेखोर यांनी भ्रष्टाचार केलेले आहेत चोऱ्या केलेल्या आहेत यांचे आमदार यांचे नातेवाईक यांचे पुतणे यांचे मुलं बाळ हे लोक पक्षात गेलेले आहेत तुम्हाला पॉलिटिकल सेटलमेंट झालेल्या लोकांना कळत नाहीत का ज्या एकनाथ शिंदेनं पूर्ण शिवसेना फोडली त्या एकनाथ शिंदेच्या श्रीकांत शिंदेच्या विरोधात कल्याणमध्ये कोण उमेदवार आहे कोण उमेदवार दिली कोणती दरेकर बाई उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला विचारा ना तुम्हाला शरम वाटते का एकनाथ शिंदेच्या पोराला जिंकवण्यासाठी तुम्ही असला डमी कॅन्डिडेट देता फडतूस कॅन्डिडेट देता तुमच्यात जिद्द पाहिजे ना ज्या एकनाथ शिंदेनं आमची शिवसेना फोडली त्याच्या पोराला राजकारणातून उकडून फेकणार आम्ही तर तुम्ही मजबूतीनं कल्याण लोकसभेत उतरायला पाहिजे डमी कॅन्डिडेट देतात त्या रावेरमध्ये एकनाथ खडसेनं शरद पवार आणि तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची वाट लावून टाकली कुजवून टाकलं तिकीट जशी भाजपाची यांची सुनबाई मैदानात आली रक्षा खडसे हा एकनाथ खडसे पळून गेला परत भाजपमध्ये ही शरद पवारचा सेनापती एकनाथ खडसे असे भरपूर आहेत मध्ये पेरलेले पुरलेले त्यांचेच आहेत यांच्या विनाकारण फडतूस प्रक्रियेमध्ये आपल्या लोकांनी अडकून आहे वंचित बहुजन आघाडी सोबळावर निवडणूक लढण्याच्या तयारीनं उतरलेली आहे अनेक ठिकाणी आपली माणसं ताकदीनं लढत आहेत अनेक मतदारसंघातली समीकरणं आपल्या बाजूची आहेत मी आपल्याला एवढीच विनंती करेल आपल्याला याची कुठंतरी सर्वांना या गोष्टी समजल्या पाहिजे छत्रपती शाहू महाराजांचा वंशज कोल्हापूरमध्ये निवडणुकीला मैदानात उतरतो हे सगळे पक्ष त्यांना जिंकवण्यासाठी चंगचंग म्हणजे काय म्हणतात त्याला एकदम पायघड्या आतरून त्यांच्यासाठी उभे राहतात आणि खुद्द वंचित बहुजन आघाडीने त्यांना पाठिंबा दिला अरे शाहू महाराजांचा वंश मैदानात येतो तर त्याला खासदार बनवण्यासाठी किती धडपड आणि बाबासाहेब आंबेडकरांचा वंश मैदानात येतो तर त्याला पाडण्यासाठी किती धडपड याचे काही महाराष्ट्रातले लोक विचार करणार आहेत की नाही शाहू महाराजाचाही वंश जिंकला पाहिजे त्याबद्दल आपलं काही दुमत नाही पण बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशाला काही करून पाडायचंच इतका चंग बांधून हे लोक मैदानात उतरतात आपल्या सगळ्यांना या गोष्टीचं कुठंतरी विचार करा गांभीर्यानं विचार करा आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणताही नेता नेता नाही आहे ह्या बुजगावण्यांच्या नादी लागू नका कोण मंत्री असला काय खासदार असला काय आमदार असला काय अठरा नकेन खेटर राखे बुट उचलायची लायकी आहे यांची का, काँग्रेस बी जे पीमध्ये सेनेमध्ये राष्ट्रवादीमध्ये नेता ज्याला म्हटलं जातं ज्याच्या नेतृत्वाचा धाक असतो ज्याची भीती असते ज्याच्या शब्दाला ज्याच्या वचनाला किंमत असते असं आजच्या घडीला बाळासाहेब आंबेडकर सोडून कोणीही नेता नाही आहे तुम्ही कोणाला काँग्रेसमध्ये नेता मानत असाल तर ते बुजगावणे बुजगावणे बहुजनांचे प्रश्न उभे करण्याचे आणि सोडवण्याची म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला माझी विनंती आहे बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये एक मोठा लढा उभा झालाय मला मान्य आहे की या लढ्यामध्ये आहेत मला मान्य आहे की या लढ्यामध्ये काही गोष्टी आपल्याला सगळ्यांना परिपूर्ण वाटत नसतील मला मान्य आहे की या लढ्यामध्ये आपले रणनीती आपल्या आंदोलनाची प्रक्रिया कुठंतरी आपल्या सगळ्यांना शंभर टक्के परिपूर्ण वाटतही नसेल पण आज वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकर ही आपली तिसरी आणि स्वतंत्र राजकीय शक्ती उभं करण्याचा जे प्रयत्न करतायत ह्या प्रयत्नाला आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि कोणत्याही चोरट्याच्या भामट्याच्या नादी लागू नका कुणी जरी निवडून आला तरी त्याला उचलून घेऊन जायला भाजप तयार आहे जेव्हा वंचित बहुजन आघाडीनं त्यांना बॉन्डवर लिहून द्यायला सांगितलं की आम्ही निवडून आल्यास बीजेपी जाणार नाही त्या बॉन्डवर सही करा म्हटलं तर ढोंगणाला शेपूट लावून पळून गेले हे सगळे पक्ष कोणताही पक्ष लिहून देऊन वचन द्यायला तयार नव्हता ही वंचित बहुजन आघाडीनं युती करताना अट घातली होती ती काही चुकीची नव्हती भाजपानं बहुमतातले काँग्रेसचे सरकार उद्ध्वस्त केलेले आहेत अरुणाचल प्रदेश पासून मध्य प्रदेश पासून गोव्यापर्यंत आणि महाराष्ट्रापासून ते आपल्या सगळ्या देशात भाजपा पूर्ण बहुमतातले सरकार उकडून फेकत भाजप जिंकलेले आमदार खासदार पळवून नेत त्यामुळं भाजपाला जरी कोणी हे चुकून हुकून जिंकले तरी हे परत सगळे भाजपा पळवून नेईल याची खात्री नाही आहे त्यामुळे कोणत्या भामट्याच्या बदमाशांच्या नादी लागू नका जेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी लिहून मागितलं तेव्हा कोणताही पक्ष लिहून द्यायला तयार नव्हता की होय आम्ही भाजपासोबत कधीही जाणार नाही हे आम्ही बॉन्डवर लिहून देतो हे लिहून द्यायला कोणीही तयार नव्हतं हे तुम्हाला मी ठामपणे सांगतो आहे ठीक आहे राजकारणामध्ये काही गोष्टी कमी जास्त होत असतील आपलं राजकारण वंचितांचं आहे आपल्याजवळ सत्ता नाही आहे पैसा नाही आहे प्रसिद्धी नाही आहे त्यामुळे आपल्या राजकारणात जरूर काहीतरी कमतरता असेल आपल्या राजकारणात अडचणी असतील या पण यांच्या साट्या लोट्याच्या राजकारणापासून सावध व्हा सावध व्हा आणि वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रामध्ये ताकद द्या बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाला स्वतंत्र आंबेडकरी राजकारणाला शक्ती द्या एवढी आपल्या सगळ्यांना मी विनंती करेल बिलकुल कोणत्याही गोदी मीडियाच्या प्रचारात फसू नका टीव्हीवर बातमी आली टीव्हीवर हे दाखवलं पेपरामध्ये छापलं नालायक साले अरे गोदी मीडिया म्हणता मग कशाला त्या मीडियावर तुम्ही भरोसा ठेवता स्वतःच म्हणायचं का पूर्ण मीडिया मोदीचा आहे मग मोदीच्या मीडियामध्ये वंचित बहुजन आघाडी बद्दल मोदीच्या मीडियामध्ये वंचित बहुजन आघाडी बद्दल एवढा जोरदार अपप्रचार चालतो तो, तो बरा तुम्हाला खरा वाटतो ही मीडिया जेव्हा